चाळीसगाव शहरातील शास्त्रीनगर भागात दुर्गा मंदिराजवळ राहणारे दिलीप रघुनाथ चौधरी धंदा वेल्डिंग काम, राहणार शास्त्रीनगर दुर्गा माता मंदिर जवळ, चाळीसगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांच्या घरातून दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते साडे अकरा वाजेच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घराचा मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील बेडरूम मधील लोखंडी कपाटातील चोपन्न हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी झाल्याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ऐंशी चारशे चोपन्न प्रमाणे दाखल झाल्याने महेश्वर रेड्डी पोलीस अधीक्षक यांच्या तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर व सहाय्यक पोलीस अधीक्षक अभय सिंग देशमुख यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी पथकातील अधिकारी पोलीस अंमलदार पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड, सहाय्यक फौजदार Vishwas Patil, police head constable Yogesh Beldar, Ajay Patil, Rahul Sonawane, police constable Nilesh Patil, Amol Bhosale, Nandkishor Mahajan, Ganesh Kuwar, Mohan Suryavanshi, Vinod Khairnar, Sharad Patil अशांनी सदर गुन्ह्यातील सीसीटीव्ही फुटेज प्रमाणे मिळते जुळते वर्णनाचे असल्याचा संशयित इसम किशोर वायाळ राहणार मेरा बुद्रुक, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा हा असल्याने निष्पन्न त्यास दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी सदर गुन्ह्यात अटक करण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील चोपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल काढून दिला आहे. सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. नमूद गुन्ह्याचा तपास पोलीस कॉन्स्टेबल योगेश बेलदार व निलेश पाटील हे करीत आहेत. तन्वीर शेख यांचा report, Buland police times, Chalisgaon.